Headlines brought to you by Chitale Bandhu.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेला दोन व्यक्तींकडून 160 जागा निवडून देण्याची ऑफर, शरद पवारांचा अत्यंत मोठा दावा. त्या दोघांची गाठ राहुल गांधींशी घालून दिली, मात्र यामध्ये पडायला नको असं आमचं ठरल्याची पवारांची माहिती. राहुल गांधींच्या भेटीचा हा परिणाम आहे का? शरद पवार यांच्या दाव्यावरती मुख्यमंत्री फडणवीसांचा खोचक सवाल. तर शरद पवारांच्या दाव्यामध्ये तथ्य असेलही, आदित्य ठाकरेंचा दुजोरा. प्रेझेंटेशन बघण्यासाठी uddhav thackeray मागच्या रांगेमध्ये बसले होते. व्हायरल फोटोवरून शरद पवार यांची प्रतिक्रिया. विनाकारण राजकारण नको असंही आवाहन. मुंबईसह मनपा निवडणुका महाविकास आघाडीच्या सोबत नाही तर मनसेच्या सोबत लढण्याचे sanjay raut यांचे संकेत. मुंबईसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती अद्याप चर्चा नाही, शरद पवार यांचं स्पष्टीकरण. आमदार सुनील शिंदेंचा मुलगा सिद्धेश शिंदेवरती गुन्हा दाखल. वरळीमधल्या शिंदेंच्या शिवसेनेच्या महिला शाखा प्रमुखाकडून सिद्धेश शिंदेच्या विरोधात धक्काबुक्की केल्याची तक्रार, महिलेवरती उपचार सुरू. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरती लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा, तर राज्यामधील 26 लाख अपात्र बहिणींची होणार चौकशी, अंगणवाडी सेविकांवरती जबाबदारी. गोपीचंद पडळकरांचा कार्यकर्ता शरणू हांडे प्रकरणामध्ये आणखी 2 संशयितांना अटक. कर्नाटकच्या इंडीमधून आवळल्या मुसक्या. कॅनडामधल्या कॅफेवरती गोळीबाराच्या नंतर मुंबई पोलिसांचा कपिल शर्मासोबत संपर्क. कुठलीही धमकी मिळालेली नाही, कपिल शर्मा याची माहिती. अद्याप पोलिसांमध्ये तक्रारही दिली नसल्याची माहिती. कुलगाममध्ये 2 जवान शहीद, सलग 9व्या दिवशी दहशतवाद्यांसोबत चकमक सुरू. 11 जवान जखमी तर एका दहशतवाद्याचा खात्मा. उत्तराखंडच्या हर्षिलजवळ बनलं नवं तळं. 5 ऑगस्टच्या ढगफुटीच्या नंतर गंगोत्रीपासून 25 किलोमीटर अंतरावरती तळं. ढगफुटीच्या नंतर 650 लोकांना सुखरूप वाचवलं. दिल्लीमध्ये तुफान पावसाची हजेरी, रस्त्यावरती पाणी साचल्यामुळे वाहन चालकांची तारांबळ तर नागरिकांची सुद्धा प्रचंड गैरसोय.
आणि संपूर्ण राज्यभरामध्ये रक्षाबंधनाचा उत्साह. पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री फडणवीस, uddhav thackeray, raj thackeray यांचा उत्साहामध्ये रक्षाबंधन. अनेक राजकीय नेत्यांच्या बहीण भावांचं अतूट नातं कॅमेरामध्ये कैद.